सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. देवा मजला गर्व नसावा, असेल तरी तो भंगुनी जावा. निंदा माझ्या मुखी नसावी, असेल तरी ती दुर्काल व्हावी. हे जगजाती देवा तुझला आम्हा बालकांना आशीर्वाद द्यावा, आम्हा बालकांना प्रसाद द्यावा. जय जय रघुवीर समर्थ. अबे ते कचरेवाले आले बघ, कचरा टाक.
हो. अहो, तुम्हाला किती वेळा सांगितलंय, ते कचरेवाले नाहीत, कचरा साफ करणार आहेत.
वेगळं काय बोललो अजून?
swatcha bharat का इरादा कर लिया हमने, देश से अपने ये वादा कर लिया हमने.
अबे तुला किती वेळा सांगितलं सकाळी सकाळी ते घाण उचलता म्हणून, तो केअर काढला नाही साधू.
हे घ्या.
अगं येतो ग,
अहो, चहा चहा घेऊन जा, घ्या.
उशीर झालाय आधीच.
अहो ऐका ना.
नकोय.
अहो मला ते गायनाचा क्ला क्लास लावायचा होता.
काय? पायातली चप्पल ना पायातच राहिली पाहिजे, ते म्हणतात ते काय खोट आहे का? ते निर्माल्य दे. हॅलो, अरे हो हो पोचतोय पोचतोय. हा हा, अरे पाच मिनिटात पोचतोय, आता स्टेशनला पोचतोय. हा हा ठीक आहे, चल.
बापरे, एवढ्या घाणीत कसे राहतात माहित नाही लोक. जाऊ दे, आपल्याला काय, भारत आर्थिक महासत्ता होणार आहे म्हणे. काय माणसं आहेत यार, कचऱ्याचा डब्बा असून कचरा त्यात टाकत नाही. भारत कधीच सुधारणार नाही.
Harbour Line से आगे जाने वाली बारह दो धीमी लोकल है। Local arrives on platform number two. E nine hour twelve minutes twelve car slow local और आने via Harbour Line. Platform क्रमांक दोन वर आलेली लोकल नऊ वाजून बारा मिनिटांनी हार्बर लाईनवरून ठाण्याला जाणारी बारा पंचवीसची धीमी लोकल आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर आलेली लोकल नऊ वाजता बावन्न मिनिटे हार्बर लाईन से आगे जाने वाली बारह दो धीमी लोकल है। Local arrives on E nine hour twelve minutes twelve car slow local और आने via Harbour Line. Platform क्रमांक दोन वर आलेली लोकल नऊ वाजून बारा मिनिटांनी हार्बर लाईनवरून ठाण्याला जाणारी बारा पंचवीसची धीमी लोकल आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर आलेली लोकल नऊ वाजता बावन्न मिनिटे हार्बर लाईन से आगे जाने वाली बारह दो धीमी लोकल है.
ए पागले का? अरे थुकतोय कशाला? का हुआ? का हुआ काय? अंगावर उडतंय ना सगळं.
माफ कीजिएगा, माफ कीजिएगा.
चायला सिविक सेन्सच नाही लोकांना. काय होणार आहे देशाचं काय माहिती.
Local arrives on platform number two. E eight hour Mumbai local for Mumbai Uttar Maharashtra via Mumbai. Platform क्रमांक दोन वर आले.